कथा एका गरीब मुलाची, ज्याला स्वामी समर्थांवर खूप श्रद्धा होती आणि त्याच्या अडचणी स्वामी समर्थ कशा दूर केल्या यावर आधारित आहे. कथा आहेत. एका छोट्याशा गावात रामू नावाचा एक गरीब मुलगा राहत असतो. त्याच्या आई वडिलांची तब्येत नेहमीच खराब राहायची. त्यामुळे घर चालवणं खूप कठीण होत. रामूला स्वामी समर्थांवर खूपच श्रद्धा होती. तो रोज स्वामी समर्थांची पूजा करायचा आणि त्यांच्या चरणी प्रार्थना करायचा. एका दिवशी रामूच्या आईला खूप ताप आला. डॉक्टरांनी सांगितले की तिला तातडीने दवाखान्यात घेऊन जायला पाहिजे. पण रामूच्या घरात एवढे पैसे नव्हते की ते दवाखान्याचा खर्च करू शकतील. रामूला खूप चिंता वाटू लागली. त्याने स्वामी समर्थांना प्रार्थना केली, स्वामी, माझ्या आईला वाचवा, बरं करा माझ्या आईला. मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. दुसऱ्या दिवशी रामू स्वामी समर्थांच्या मंदिरात गेला. त्याने स्वामी समर्थांना सांगितले की, स्वामी, माझ्या आईची तब्येत खूप वाईट आहे. माझ्याकडे पैसे नाही. मला तुमच्या मदतीची गरज आहे. त्या क्षणी स्वामी समर्थांनी त्याला दर्शन दिलं आणि म्हणाले, रामू, तू काळजी करू नको. मी तुझ्या आईला ठीक करेन. रामूने स्वामी समर्थांना धन्यवाद दिला आणि घरी परतला. त्याने आपल्या आईला सांगितले की, आई, काळजी करू नको. स्वामी समर्थ आपल्यासोबत आहेत. ते तुला ठीक करतील. आईनेही स्वामी समर्थांवर विश्वास ठेवला आणि शांत झाले. दुसऱ्या दिवशी रामूच्या आईला बराचसा आरामदायी वाटू लागलं होतं. तिची तब्येत सुधारली. डॉक्टरांनी सांगितले की तुमच्या आईची तब्येत आता खूप चांगली आहे. तिला आराम द्या. रामू खूप आनंदी झाला. त्याने स्वामी समर्थांचे आभार मानले. या घटनेने रामूला स्वामी समर्थांवर अजून विश्वास बसला होता. त्याने ठरवले की तो नेहमीच स्वामी समर्थांची भक्ती करेल आणि त्यांच्या चरणी प्रार्थना करेल. कथेचा अर्थ. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की जर आपण देवावर पूर्ण विश्वास ठेवतो तर तो आपल्याला अडचणीतून नक्कीच बाहेर काढतो. स्वामी समर्थांनी रामूला मदत करून हे दाखवून दिलं की देवावर श्रद्धा ठेवल्यास सर्व समस्या दूर होतात. जय जय हे रघुवीर स्वामी.